सोलापूर जिल्ह्यामध्ये येल्लो अलर्ट येल्लो अलर्ट आहे म्हणजे की हेवी रेनफॉल आणि धाराशिवमध्ये अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये पण येल्लो अलर्ट आहे धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धारा आणि अहिल्यानगरचं जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेले आहे जेव्हा आपल्या आपल्याला स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवणे बारा तास आठ तास आम्हाला लागलाय त्यामध्ये आपल्या सुरक्षितेसाठी आम्ही सांगतो आपण वॅक्युएशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत आणि जिल्हा स्तरावर मदत मदत कच आम्ही सुरू केलेला आहे त्याचे नंबर उद्या सगळी पत्र मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ती ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा पुण्यापुढी सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च टॉर्च विथ इमर्जन्सी लाईट साबून प्लास्टिक ताडपत्री चादर सगळे काय काय वस्तूची आवश्यकता ते पण आम्ही हो उद्या प्रकाशित करतो बातमीपत्र मध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहचवणे असो शेल्टरची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याचे पाणीचा प्रश्न असो आरोग्याचा प्रश्न असो सफाईच्या असो चारा वर असो सगळे प्रश्न बद्दल रात्री दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारला तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्ड वर चोवीस तास आमच्या सोबत उभे होतात आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण ही वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत घडून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा ज्या संकट आमच्या आलेली आहे आहेत त्याच्याशी लढूया आणि जिंकूया धन्यवाद